स्वस्त धान्य मिळत नसल्यानं संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी नेवासा तालुक्यातील मुकिंदपुर येथील रेशन दुकानाला टाळं ठोकलंय. नेवासा तालुक्यातील मुकिंदपुर गावात स्वाती उर्फ जयश्री दरंदले या शासनामार्फत स्वस्त धान्य दुकान चालवतात. मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून त्यांच्या कारभाराला ग्रामस्थ वैतागलेत. वेळेवर स्वस्त धान्य मिळत नसल्याने ग्रामस्थांनी अधिकाऱ्यांकडे तक्रारीही केल्या, पण अधिकारी देखील त्यांना पाठीशी घालत होते. त्यांच्यावर अधिकारी कुठलीच कारवाई करत नव्हते. त्यामुळे त्यांचा मनमानी कारभार वाढतच चालला होता. ग्रामस्थांना त्या अरेरावीची भाषा करत होत्या. त्यांच्या कारभाराला ग्रामस्थ चांगलेच वैतागले होते. त्यामुळे ग्रामस्थांनी अखेर हे स्वस्त धान्य दुकान कुलूप लावून बंद केलं आणि जोपर्यंत तहसीलचे अधिकारी मुकिंदपूर गावात येऊन स्वस्त धान्य दुकानाचा निकाल लावत नाही तोपर्यंत दुकानाला लावलेलं कुलूप काढण्यात येणार नाही असा निर्णय ग्रामस्थांनी घेतला. तर दोन तीन वेळेस अंगठा घेऊन लोकांचं धान्य परस्पर विकणं, दुकान कायम बंद ठेवणं, महिना महिन्याचा माल गायब करणं असे अनेक प्रकारचे आरोप यावेळी येथील नागरिकांनी केले. तर तहसीलदार आणि पुरवठा अधिकाऱ्यांनी या प्रकरणी लक्ष घालून वेळीच दुकानचालक महिलेवर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली.
आणखीन कोण करतात सध्या
बर, चालकाचं नाव काय आहे?
कोण लावलं? हा, सविता बाळासाहेब दरंदले.
बर.
आतापर्यंत बरेच लोक तक्रार होती तोंडी आम्हाला चार चार महिने आम्ही तिकून तिकडे मिटूत होतो, जाऊ दे मोठं गरीब बाई आहे, पण ते आता आम्हालाच खोट लावायला लागली, आमच्या पोरांनी नेलं म्हणून.
तहसीलदारच्या तहसीलदारच्या कानावर नाही घातली गोष्ट ही?
नाही, आज आज आजची गोष्ट आहे फक्त, आता अजून काहीच नाही, आज चालू सुरू होते.
आतापर्यंत असं झालं का ते एक महिना आठ महिना वाटीत होती, त्याच्यामुळे आम्ही काही म्हणत नव्हतो.
आणि एक आपला महिला आहे म्हणून आम्ही आपल्या तिच्याकडे हे पाहत होतो.
पण काय होतं बा, आपला महिना महिला आहे, अं, काय त्या याला म्हणते विधवा आहे, त्याच्यामुळे आम्ही काय म्हणत नव्हतो.
हम्म.
तर पोट भरती भरू द्या.
नाही, चालू चालू होतच असतं मागं पुढं.
मुकिंदपूर अं, ग्रामपंचायतला हे
टोटल गावाची तक्रार, टोटल गावाची, काळेगाव जुना जेवढं खूप टोटल गावाची तक्रार.
हॅलो राजी.
बर. ताई, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
तेव्हा पुरवठा तर आम्ही गावकरी म्हणून गावकरी म्हणून याला आम्ही कुलूप लावणार आहे. ज्यावेळेस सगळे अधिकारी येतील त्याच वेळेस कुलूप उघडलं जाईल.
बर. ताई, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हो,
सगळं त्यांचेच म्हणणे घ्या, ते सगळे चालक त्यांचेच म्हणणे घ्या सगळे.
हॅलो, हा बोल. चाल
नाही, पण आता चालक तुम्ही आहे ना.
मला काहीच म्हणायचं नाही, बस मला काहीच म्हणायचं नाही.
आता ग्रामस्थांचं तर झालं बोलणं, पण तुमचं म्हणणं पाहिजे ना.
जाऊ दे, ग्रामस्थ मी पंधरा वर्षापासून ओळखते, पंधरा वर्षापासून
हं.
पंधरा वर्ष आम्ही सांभाळले तिला, पंधरा वर्ष आम्ही सांभाळलेलं तिला.
ओळखते, कोणचे ग्रामस्थ कसे आहेत सगळं मला माहिती, हा सगळं माहिती ते मला.
तिने तिनं नसतं दिलं तरी आम्ही काही नसतो म्हणलो, पण डायरेक्ट जे लोक येतच नाही तेच राहत. माझा म्हणून येतच नाही खूप, तिचं नाव घेतलंय ती ती नेलं म्हणून.
म्हणजे तुमचं कुपन असून तुमचं कुपन दुसऱ्यांनी नेलं आणि तुमच्या नावावर टाकलं.
ती नाही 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 ती सांगते मार्चमध्ये मी कुपन वाटलं, ती मार्चमध्ये तिनं कोठा भरला तर ती मार्चमध्ये वाटायला आलीच नाही. आणि मार्चमधलं ते आता वाटायला लागली. आता लोकांना सांगितले की हे एप्रिलचं आहे म्हणून, मार्चचा कोठा गेला कुठं?
तसं तुम्ही तहसीलदारच्या कानावर टाका ती गोष्ट.
नाही, आता टाकतो आम्ही, सगळीकडे टाकतो ना, तहसीलदार टाकतो.
मार्च महिन्यात पंचवीस तारखेला कोठा आणून इथं टाकला, तो मार्च महिन्यात वाटलाच नाही.
इथं आणून टाकलं, इथं वाटलंच नाही तिनं.
तो एप्रिल मध्ये आज समजा य- वीस तारखे
आत्ता वाटायला सुरू
हं.
एकोणीस अठरा तारखेला वाटला आणि
आणि वाटलं तिनं,
बर.
ती सांगते का ह्यो एप्रिलचा आहे.
एक
मग एप्रिलचा कोठा गेला कुठं?
गेला कुठं मग?
एप्रिलचा कोठा इथं आलाच नाही.
मग रेकॉर्ड तपासा पुरवठा अधिकारीकडे जाऊन. आता पुरवठा अधिकारी जो असेल त्याला बोलवा इथं, त्यांना
हो हो जाऊ नाही
तिथं जाणार
म्हणा.
ना, आम्ही आम्ही याचा पुरवठा पुरवठा अधिकारी, पण आम्ही जिल्हा पुरवठा अधिकारीकडे जाणार आहे.
तिनं जर का नाही नाही तिनं जर कागदपत्रे जर पुरवठा अधिकाऱ्याला सांगितलं असं मी मार्च महिना वाटला, आम्ही काय करणार त्याला?
हं.
काय करायचं ताई?
रेकॉर्डला आहे ना तहसीलदारकडं.
नाही नाही, रेकॉर्डली जर तिनं वाटलेला असला लोकांच्या घरी, ती लोकांच्या घरी जाती, थंब घेती, आम्हाला हे कळत नाही.
इथं लोकांना भेटलंच नाही काही.
ती लोकांच्या घरी जाती, त्यांना सांगत तुमचं कुपन ऑनलाईन झालं, हे झालं, ते झालं, थंब द्या.
हा, काही चुकीची घरी जाऊन थांबते ती काही.
ती थंब घेऊन जात निघून जाती. मग त्याचं जर तिनं वाटलेलं असलं तर आम्हाला काय सांगता येणार आहे?
मग तसं तुम्ही तहसीलदारला सांगा हे.
हो, सांगतो ना आम्ही. तसलं मी जिल्हा पुरवठा अधिकारी जाणार, तसं जाणारच आहे, पण जिल्हा पुरवठा अधिकारी तक्रार करणार मी.
हं. चालेल, ओके.
त्यांच्याकडे काय आम्हाला नाही नाही भेटला तर आम्ही जिथपर्यंत आम्हाला जातो तिथपर्यंत वर जाऊ.
प्रतिनिधी Gyanesh Sinnarkar, news today twenty four, Nevasa, Ahmednagar.